नमस्कार बहिणींनो, सज्जनाशी सज्जन दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी केवळ एकच चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. आशा व अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस आणि गटप्रवर्तक यांच्यासाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. या बातमीच्या अनुषंगाने आज आपण सर्व माहिती पाहणार आहोत. हे बघा बहिणींनो, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई जे आहेत तर त्यांच्या अनुषंगाने एक महत्त्वाची योजना जी आहे तर ती आता केंद्र सरकार आणणार आहे आणि ती कधी आणणार आहे, त्याची घोषणा कधी होणार आहे आणि त्याचा अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई यांना कसा फायदा होणार आहे याची माहिती आता आपण सविस्तरपणे बघणार आहोत. हे बघा बहिणींनो, त्या ठिकाणी आता हिवाळी अधिवेशन, अर्थसंकल्पीय अधिवेशन हे केंद्र शासनाचं सुरू होणार आहे. दिल्ली या ठिकाणी आपल्या लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये म्हणजेच या ठिकाणी जगामधल्या सर्वात मोठ्या संसदीय प्रणालीमध्ये या ठिकाणी अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे. आपणा सर्वांना कल्पना आहे की आपल्या देशाच्या अर्थमंत्री ह्या निर्मला सीतारामन आहेत. म्हणजे अंगणवाडी सेविका मदतनीस ताई ह्या सर्व महिला आहेत आणि आपल्या देशाच्या वित्तमंत्री अर्थातच अर्थमंत्री ज्यांच्याकडे आपल्या देशातील जे सर्व अर्थ आहे, अर्थ खातं असेल किंवा महत्त्वाच्या ज्या पैशाच्या विनिमयाच्या संदर्भामध्ये ज्या ज्या महत्त्वाच्या तरतुदी आहेत तर त्याच्या संदर्भामध्ये कायदे करण्याचा आणि त्याचा विनिमय करण्याचा अधिकार जो आहे तर तो एका महिलेकडे आहे. ही गोष्ट निश्चितच चांगली आहे. तर अर्थमंत्री जे आहेत निर्मला सीतारामन हे एक अतिशय महत्त्वाचा अर्थसंकल्प 1 फेब्रुवारी 2025 रोजी आपल्या देशाच्या लोकसभेमध्ये सादर करणार आहेत आणि मग ह्या अर्थसंकल्पाला लोकसभेमध्ये मंजुरी मिळेल आणि मग नंतर राज्यसभेमध्ये मंजुरी मिळेल. तर ह्या अर्थसंकल्पामध्ये अनेक योजना सुरू करण्यात येणार आहेत आणि त्यामध्ये एक मोठी घोषणा या ठिकाणी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई यांच्यासाठी निश्चितच होणार आहे. मग तुम्ही म्हणाल हे कसं काय, तर हे बघा बहिणींनो, त्या ठिकाणी मातृत्व वंदना जी होती तर मातृत्व वंदना योजना, तर तशा प्रकारे योजना जी आहे तर ती अंगणवाडी सेविका ताईसाठी आणि मदतनीस ताई ह्यांना काय करावी लागत होती, एक्झिक्यूट करावी लागत होती. आणि मग त्याच्या अनुषंगानं त्या ठिकाणी गर्भवती माता असतील तर त्यांचं मृत्यूचं प्रमाण कमी करण्याच्या अनुषंगानं तयारी सुरू होती. आता तशाच पद्धतीची आणखी एक योजना महिलांच्या संदर्भामध्ये आणि मुलींचं समाजामधलं प्रमाण वाढवण्याच्या संदर्भामध्ये केंद्र सरकार घेऊन येणार आहे. कारण की लोकसभा निवडणुकीनंतरचं हे पहिलंच एक मोठं अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे आणि हे अर्थसंकल्पीय अधिवेशन हे पुढच्या 5 वर्षाचा जो फॉर्मॅट आहे, आपल्या येणाऱ्या देशाची जी दिशा आहे तर ते ठरवणार आहे. त्यामुळे पुढच्या 5 वर्षामध्ये सरकारला नेमक्या कुठल्या योजना राबवायच्या आहेत तर त्या सर्वांचा होप याच वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये होणार आहे. यामध्ये आशा सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस ताई आणि गटप्रवर्तक, त्यासोबतच अंगणवाडी सेविका यांच्यासाठी काही महत्त्वाच्या घोषणा होऊ शकतात. कारण की पुढच्या वर्षी 1 जानेवारी 2026 पासून देशाला 8वं वेतन आयोग लागू होणार आहे. अगदी त्याच धर्तीवरती मग अंगणवाडी सेविका ह्यांच्या मानधनामधला आणि मदतनीस ताई यांच्या मानधनामधला केंद्र सरकारचा जो वाटा आहे तर तो वाढवण्याच्या दृष्टिकोनातून केंद्र सरकार पावलं उचलत आहे, अशा प्रकारची माहिती आपल्याला मिळत आहे. आणि ती जी मोठी घोषणा आहे तर ती निश्चितच यावेळेसच्या अर्थसंकल्पामध्ये निर्मला सीतारामन करणार आहेत, अशा प्रकारची माहिती मिळत आहे. तर 1 फेब्रुवारीला एक्झॅक्ट साधारणतः 11 वाजता हा अर्थसंकल्प सादर होणार आहे आणि यामध्ये 100% मी तुम्हाला सांगतो की महिलांच्या संदर्भामध्ये विविध योजना येतील आणि ह्या योजनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी पुन्हा अंगणवाडी सेविका यांच्यावरती येणार आहे, आशा सेविका यांच्यावरती येणार आहे, गटप्रवर्तक यांच्यावरती येणार आहे. आणि म्हणून जर योजना वाढल्या तर साहजिकच एकतर प्रोत्साहन भत्त्यामध्ये वाढ होते किंवा मग त्यांच्या मानधनामध्ये 100% वाढ होईल. आणि केंद्र सरकारचा अनेक दिवसांपासून विचार सुरू होता की त्या ठिकाणी अंगणवाडी सेविकांचा आहे तर त्यांचा ग्रॅज्युएटीचा प्रश्न आणि पेन्शनचा प्रश्न मार्गी लावायचा आहे. तर त्या दृष्टिकोनातून काही घोषणा होते का हे बघावं लागणार आहे, कारण की आपल्या सर्वांना माहिती आहे की त्या ठिकाणी गुजरातचं जे हायकोर्ट होतं आणि राजस्थानचं हायकोर्ट होतं, राजस्थानच्या हायकोर्टाने स्पष्ट सांगितलेलं आहे की अंगणवाडी सेविकांना जो आहे तर तो कर्मचाऱ्याचा दर्जा देण्यात यावा. आणि त्याच पद्धतीनं दुसरीकडे जर आपण बघितलं गुजरातमध्ये तर ते ग्रॅज्युएटीचे आणि पेन्शनचे पैसे देणंसुद्धा सुरू झालेले आहेत. आणि मग गुजरात आपल्याला माहिती असेल की आपल्या देशाचे सन्माननीय प्रधानमंत्री आहेत नरेंद्र मोदी साहेब, हे स्वतः गुजरात राज्यामधून येतात. आणि आता सध्याचे जे आरोग्यमंत्री आहेत तर ते मनसुख मांडविया सर, तर हे सुद्धा त्या ठिकाणी गुजरातमधून येतात. तर निश्चितच अंगणवाडी सेविकांचा प्रश्न हा आपल्या देशाच्या आरोग्यमंत्र्यांकडे निश्चितच गेलेला असेल, आशा सेविकांचा प्रश्न त्यांच्यापर्यंत पोहोचलेला असेल आणि म्हणून ते त्या ठिकाणी आपल्या देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्यासोबत चर्चा साधून निश्चितच अंगणवाडी सेविका, आशा सेविका, मदतनीस आणि गटप्रवर्तक यांच्या अनुषंगाने यांच्या दृष्टिकोनातून पेन्शन ग्रॅज्युएटीच्या संदर्भामध्ये, मानधनाच्या संदर्भामध्ये आणि प्रोत्साहन भत्त्याच्या संदर्भामध्ये निश्चितच काहीतरी निर्णय घेतील अशा प्रकारची आशा आहे. आणि मला असं वाटतं की हा जो अर्थसंकल्प राहणार आहे तो पुढच्या 5 वर्षासाठी आपल्या संपूर्ण भारतासाठी दिशादर्शक राहणार आहे. त्यामुळं महिलांचं सबलीकरण, बळकटीकरण, सबलीकरण ह्यासाठी केंद्र सरकारने वेळोवेळी वेगवेगळ्या योजना ज्या आहेत त्या सुरू केलेल्या होत्या. आणि निश्चितच महिलांचं सबलीकरण करण्यामध्ये आता जर आपण बघितलं तर आशा सेविका, अंगणवाडी सेविका ह्यांचा प्रचंड मोठा रोल आहे. मी तर म्हणेल की भारतामधला सर्वात मोठा रोल जर महिलांच्या सशक्तीकरणामध्ये ग्रामीण भागामध्ये कोणाचा राहिला असेल तर तो फक्त आणि फक्त अंगणवाडी सेविका, आशा सेविका यांचा राहिलेला आहे. आशा सेविकांनी त्या ठिकाणी 1975पासून ते सेवा देत आहेत, म्हणजे ती सर्व्हिस सुरू झालेली आहे एकात्मिक बालविकास सेवेची. आणि आपल्याला माहिती आहे की आता आशा सेविकासुद्धा त्या ठिकाणी ज्यावेळेस UPAचं सरकार आलं तर त्यांनी ही योजना सुरू केली आणि गावोगावी आशा सेविका नेमल्या. तर मला असं वाटतं की महिलांचं संपूर्ण भारतामध्ये एका प्रकारे सशक्तीकरण व्हावं, सबलीकरण व्हावं, त्यांच्या हाताला रोजगार मिळावा आणि त्यांचे जे विविध प्रश्न आहेत, मग ते बेरोजगारीच्या संदर्भामध्ये असतील, आरोग्याच्या संदर्भामध्ये असतील, पोषणाच्या संदर्भामध्ये असतील, कायद्यांच्या संदर्भामध्ये असतील, त्यांच्या न्याय हक्काच्या संदर्भामध्ये असतील, तर ह्या सर्व संदर्भामध्ये त्यांचं सबलीकरण करण्यासाठी, बळकटीकरण करण्यासाठी, त्यांच्या मनामध्ये नवीन उमेद, नवीन चेतना, उत्स्फूर्ती, स्फूर्तता येण्यासाठी त्या ठिकाणी निश्चितच या ठिकाणी केंद्र शासनाने प्रयत्न केलेला आहे.
मला असं वाटतं की आपल्या देशाच्या अर्थमंत्री स्वतः महिला आहेत आणि त्या महिलांच्या दृष्टिकोनातून निश्चितच काहीतरी नवीन योजना घोषणा, नवीन योजना आणि घोषणा तर 100% होणार आहे, याच्यामध्ये काही एक शंका नाही. परंतु ह्या योजनांची अंमलबजावणी करण्यासाठी पुन्हा एकदा मनुष्यबळ लागणार आहे, जे फक्त आणि फक्त आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका ह्यांच्याच रूपामध्ये आपल्याला उपलब्ध आहे असं दिसत आहे. आणि म्हणून निश्चितच त्यांच्या मानधनामध्ये किंवा मग प्रोत्साहन भत्त्यामध्ये आणि पेन्शन आणि ग्रॅज्युएटीचा प्रश्न निश्चितच मार्गी लागणार अशी मला आशा आहे. आणि हे 100% या संदर्भामध्ये एखादी मोठी घोषणा होईल. मी त्या संदर्भातली अपडेट जी आहे तर ती पुन्हा एकदा 1 फेब्रुवारी रोजी आपणा सर्वांना देणार आहे. 1 फेब्रुवारीला साधारणतः 12-1च्या दरम्यान आपल्या देशाचे अर्थमंत्री निर्मला सीतारामन हे बजेट प्रस्तुत करतील आणि मग त्या बजेटला लोकसभेमध्ये मान्यता मिळेल. त्यानंतर ते बिल राज्यसभेमध्ये जाईल, राज्यसभेमध्ये मान्यता मिळेल. तर मी 1 तारखेला 100% संध्याकाळी एक व्हिडिओ पुन्हा टाकणार आहे की नेमके काय महत्त्वाच्या घोषणा झालेल्या आहेत. आणि 100% बहिणींनो सांगतो तुम्हाला की 100% काही ना काही घोषणा त्या ठिकाणी निश्चितच होणार आहे, म्हणजे होणार आहे, याच्यामध्ये काही एक शंका नाही आहे. खूप खूप धन्यवाद.